Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात 24 कोटींच्या फसवणुकीप्रकरणी या 11 संचालकांचा जामीन फेटाळला.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरातील बंद पडलेल्या पूर्व भागातील विको प्रोसेसची 87 हजार चौरस फूट ही जागा संगनमत करून बेकायदेशीररित्या श्री दिगंबर जैन पाठशाला यांना विकल्याप्रकरणी 24 कोटी 33 लाख इतक्या रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी 11 संचालकांचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती शेख यांनी फेटाळला. या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात सहकारी संस्थेचे विशेष लेखापरीक्षक बप्पाजी पवार यांनी फिर्याद दिली आहे. ही जागा विक्री करताना ई टेंडर प्रक्रिया राबवली नाही तसेच शासनाचे नियम ढाब्यावर बसवले असा युक्तिवाद ॲडव्होकेट प्रदीप रजपूत यांनी केला आहे.
सदर बेकायदेशीर विक्रीच्या व्यवहारामध्ये आणखी कोणकोणत्या व्यक्तींनी मदत केलेली आहे याचा तपास करायचा आहे. त्यासाठी आरोपींची पोलीस कोठडीची आवश्यकता आहे असं या ठिकाणी न्यायालयाला युक्तिवादामध्ये सांगण्यात आलं. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या सर्व संचालकाचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे.
त्यामुळे संचालकांनी तब्बल 14 कोटी 35 लाखांचे संस्थेचे नुकसान केले आहे. यामुळे आता संस्थेचे चेअरमन अविनाश बोंबड्याल, सहदेव इप्पलपल्ली, संजय कोंडा, यादगिरी वडेपल्ली, सर्वेशाम येमूल, श्रीहरी हिराबती, व्यंकटेश भोगा, लक्ष्मीनारायण देवसानी, विष्णुगोपाल अंकम, कल्पना रापोल, मंगलाबाई आडम यांचे अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळले आहेत. त्यामुळे आता त्यांना अटक होणार हे नक्की. Solapur शहर तसेच पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा इथे पाणीपुरवठा योजनांसाठी उद्या सकाळी 9 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीवाटे पाणी सोडले जाणार. सोलापुरात सकाळी सुसाट वारे, दुपारी 42.2 अंश इतक्या तापमानाची नोंद, तर सायंकाळी ढगाळ वातावरण.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
काँग्रेसमध्ये विलीन होण्यास शिवसेना एवढा छोटा पक्ष आहे का? उद्धव ठाकरे यांचा सवाल. बसवेश्वर जयंतीनिमित्त सोलापुरात उद्या सायंकाळी महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यापासून निघणार मिरवणूक. यंदाच्या मिरवणुकीत तांडव नृत्य करणारे दिल्लीचे 16 जणांचे पथक सहभागी होणार.
Solapur शहरालगत असलेल्या भोगाव कचरा डेपोला लागलेल्या आगीमुळे Solapur शहराच्या विविध भागात धुरांचे लोळ आणि पसरते दुर्गंधी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
Solapur महापालिका आयुक्त 10 ते 25 मे दरम्यान परदेश दौऱ्यावर जाणार. आयुक्तपदाचा पदभार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे. फळांच्या राजाची सोलापुरात मोठी आवक. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आंबे खरेदी, सोलापूरकरांची बाजारपेठेत गर्दी. शरद पवार म्हणाले, पहिल्या 3 टप्प्यानंतर मोदी अस्वस्थ, भाजप नेत्यांच्या मनात संकटात अडकत चालल्याची भावना. तब्बल 10 वर्षानंतर लागणार डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्येचा निकाल. पुण्यातील विशेष न्यायालय 10 मे रोजी देणार अंतिम निकाल. Maharashtra च्या महानंदावर अखेर गुजरातमधील मदर डेअरीचा ताबा. हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण. दूध संस्थांची शिखर संस्था मोडी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवेंच्या अडचणी वाढणार. स्वाभिमानी संघटनेचा महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळेंना पाठिंबा. राज्यात उद्यापासून 15 मे दरम्यान जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाने वर्तवला अंदाज. तुम्ही पुण्यातच काम बघा, बारामतीचे मी आणि आमचे कार्यकर्ते बघतील, अजितदादांनी चंद्रकांत पाटलांना सुनावलं.
काँग्रेसच्या उमेदवारांसाठी राहुल गांधींपेक्षा उद्धव ठाकरेंच्या अधिक सभा, हिंदुत्ववादी मते काँग्रेसच्या पारड्यात पडणार. अजित पवार म्हणाले, पंतप्रधान मोदींच्या सांगण्यावरून पुतीनने युद्ध थांबवलं. मोदींची अशी जगात प्रतिमा आहे.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पंतप्रधान मोदींच्या प्रचारसभेसाठी शिवाजी पार्कचं मैदान मनसेनं मारलं. उद्धव ठाकरेंकडून इतर पर्यायांची चाचपणी. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी, भाजपचा मोठा आरोप. नाशिकचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजरांना तडीपारीची नोटीस. सलीम कुत्ता डान्स प्रकरणी नोटीस दिल्याची माहिती. एअर इंडिया एक्सप्रेसची सामूहिक रजेवर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर मोठी कारवाई. 25 वरिष्ठ क्रू मेंबर्सना termination letter.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.